जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभतो विशेष संत संगी. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, निकटवास परा संतापाई. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. तुका म्हणे हेच करावे मिरास, बळे संतापाये द्यावा जीव. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन हो, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तू
जगपानाने कथे गाऊ बाबाजी सद्गुरु
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरदिक्प्रदेश विधेन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. जे आणले हरिहर ब्रह्मदेवा, स्वरूपी मिळविले योग्या चांग देवा. जे केले ऐसे अवतार लीला, नमस्कार माझा मुक्ताई माऊलीला. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाचे. संत चुडामणी स्वामी गजानन, तयाचे महिमान ऐकाता. गजाननावलिया
अवतरले जगताराया.
गजाननावलिया अवतरले जगताराया.
हो गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजाननावलिया अवतरले जगताराया.
हे गजानना अवलिया अवतरले जगताराया.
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 हे गजानना अवलिया अवतरले जगताराया.
हे गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
ऐसे नमन करुणी सकळा हरी कथा बोले बोबडिया बोला अज्ञान म्हणून आपुलिया बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला भागवत विठाला
विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिक
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. कुमारेश्वर भगवान की जय.
विठ्ठला विठ्ठल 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 श्री श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज कुमारेश्वर भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज सब संतन की जय. विठ्ठला विठ्ठल.
जेथे जावे तेथे कपाळ सरिसे लाभतो विशेष संत संगी. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ अंतराय मूळ नुपजे तेथे प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी कीर्तन रूपे सेवे करता घेतलेला अभंग. विश्वमान्य विश्वभूषण अखिल विश्वाला सुशोभित करणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा सुंदर असा चार चरणाचा हा अभंग आहे. या अभंगातून तुकोबाराय संतांचं महत्व प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगावर काही चिंतन करण्या अगोदर अल्प परिहार देणं प्रत्येक वक्त्याचं कर्तव्य असते. गेल्या 18 वर्षापासून आपल्या पवित्र अशा या श्री क्षेत्र मोप या नगरीमध्ये आपण सप्ताह करता. या वर्षी सुद्धा मोठं भव्य दिव्य असं आयोजन शिव महापुराण कथेचं आपण केलं. या कथेमध्ये अनेक विद्वान लोकांचे आपण कीर्तन श्रवण केले. एक एकाहुनी बळी रे, सर्व महान महाराष्ट्रामधले नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेले. आजचं हे कीर्तन हनुमान जयंतीच्या निमित्तानं माझ्याकडे आलं. परी माझ्या दैवा पार नाही, माझं परम भाग्य आहे ही सेवा माझ्याकडे तुम्ही दिली. आमचे माजी सरपंच अशोक भाऊ यांच्या संपर्कावरून मला तुमच्या सर्वांच्या नवे नवे भगवान शंकराच्या सेवेचा योग आला आणि आजचं ज्यांनी सौजन्य घेतलं असे आमचे विष्णू भाऊ काळे या सर्वांच्या मार्फत आणि तुम्हा सर्व गावकऱ्यांच्या प्रतिसादानं ही माझ्याकडे आलेली कीर्तन रूपी सेवा. विठ्ठल
विठ्ठल
सेवेला उपस्थित सर्व महाराज मंडळी, आमचे गुरुबंधू तानाजी महाराज गायनाचार्य, तसेच आमचे महाराज गोविंद महाराज, अजूनही अक्षय महाराज, अजूनही बरेचसे महाराज मंडळी आहेत. आमचे गोरे महाराज शेलगावचे, ज्यांनी चाल म्हटली आपण ऐकली सुंदर अशी चाल, विनेकरी बाबा, चोपदार बाबा, मृदंगाचार्य काय नाव भागवत महाराज, पेटीवाले बाबा, आमचे माधव भाऊ, आमचे शूटिंग काढणारे बालू महाराज काळे, सर्वच गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता प्रत्येकाचं जर नाव घेत बसलो तर आपले 2 तास याच्यातच निघून जातील, म्हणून सर्वांचं नाव घेतलं असं गृहीत धरू आणि सेवेला सुरुवात करू. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबारायचा या अभंगातून संतांचं महत्व प्रतिपादन करतात. संतपर अभंग घेण्याचं कारण हनुमंतराय म्हणजे एक महान संत आहे आणि त्यांच्या जयंतीला संतपरच अभंग घ्यावा.
बघा, या अभंगातून तुकोबाराय आपल्याला सांगतात, तुम्ही संतांच्या व्यतिरिक्त कुठेही जा, तुमचं कपाळ तुमच्या सोबत येणार आहे. महाराज, असे संत कशाने मिळतात? तुमची पूर्व पुण्याई जर असेल तर अशा संतांची भेट तुम्हाला होईल. एखादा म्हणेल, महाराज आम्हाला संत भेटण्याची गरज तरी काय, आमच्याकडे सर्व काही आहे, ऐश्वर्य आहे, संपत्ती आहे, बायको आहे, लेकरं आहे, सगळं आहे, काही गरज नाही आम्हाला संतांच्या दर्शनाची आणि भेटीची. तुकोबाराय म्हणतात, हे सर्व व्यर्थ आहे, हे सर्व असणं म्हणजे भाग्य नाही. अरे असे खरे संत जर भेटले तर तन मन धनाने अंतःकरणापासून काया वाचा मनानं त्यांची सेवा करावी, असा अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गेल्या 8 दिवसापासून आपण सर्वजण कीर्तन श्रवण करत आहात, शिव महापुराण कथा श्रवण करत आहात. या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे महाराज, कथेला सुद्धा तेवढीच मंडळी येते आणि कीर्तनाला सुद्धा तेवढेच लोक येतात. काही काही गावात कथेत कोणीच नसते, 4 म्हातारे आणि 2 म्हातारी, कथेत दुसरं कोणीच दिसणार नाही तुम्हाला. पण या ठिकाणी कीर्तनाला सुद्धा तेवढीच मंडळी, कथेला सुद्धा तेवढेच लोक, उलट कीर्तनाला जास्त येतात. पण आता रोज ऐकून ऐकून थकले, काहीचे कान थकले, काहीचं शरीर थकलं, त्यामुळे काही घरी झोपा घेत आहेत. नाही तर कीर्तनाला सुद्धा बरीच मंडळी येते या ठिकाणी. माझं बऱ्याच 2-3 वेळा कीर्तन झालेलं आहे, हे पूर्ण पॅक भरते त्या गेट पर्यंत. पण आज कमी आहे पब्लिक, असू द्या, कमी असले तरी दर्दी आहे, श्रवण करणारे आहेत. प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती. श्रोते म्हणजे काय सामान्य नसतात महाराज, प्रत्यक्ष भगवंताचं रूप असते. म्हणून सर्वजण कीर्तनाला आले त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी येण्याकरता माणसाचं प्रारब्ध बलवत्तर लागतं, परमार्थ माणसाच्या जीवनामध्ये असावा. मी तुम्हाला हळूहळू अभंगाकडे घेऊन